क्या बात. चला, भोले बाबांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. वरवळणी करता कोणी जायचं आहे, अक्षदा वाटायच्या आहे. लग्नाची प्रमुख पाहुणे म्हणून काका भाऊ जगताप बल्लारी सागरकर या ठिकाणी जोडीला उपस्थित झालेले आहेत. काका भाऊंना धन्यवाद. चला, वरवळणी झाली का? भोले बाबांच्या लग्नाकरता सगळे भूत प्रेत आले आणि भूत प्रेत जेव्हा भोले बाबांच्या वरातीमध्ये आले आणि असं त्या ठिकाणी भूत प्रेत नाचू लागलेले आहेत. चला,
भूते वेताळ नाचते, वेताळ नाचते, भूते वेताळ नाचते, वेताळ नाचते,
भूते वेताळ नाचते, वेताळ नाचते, भूते वेताळ नाचते, वेताळ नाचते.
भूते वेताळ नाचते, वेताळ नाचते, भूते वेताळ नाचते, वेताळ नाचते.
वा भूतांनो वा. भूते वेताळ नाचते, वेताळ नाचते, भूते वेताळ नाचते, वेताळ नाचते.
हर्षयुक्त उमापते,
हर्षयुक्त उमापती,
हर्षयुक्त उमापते,
हर्षयुक्त उमापती बाबा
भूत वेताळ नाचते, वेताळ नाचते, भूत वेताळ नाचते, वेताळ नाचते.
बम बम भोले. नाचते भूते वेताळ नाचते, वेताळ नाचते, भूते वेताळ नाचते, वेताळ नाचते. बम बम भोले, हर हर महादेव. वा भूतप्रेत वा.
नंदीबैल
हर्षयुक्ता उमापते,
हर्षयुक्त उमापती,
हर्षयुक्ता उमापते.
हर्षयुक्त उमापती.
वेताळ नाचते, वेताळ नाचते, वेताळ नाचते, वेताळ नाचते.
बम बम भोले. वेताळ नाथती, वेताळ नाथती, भूते वेताळ नाथ, वेताळ नाथती. शिवशंकर भगवान की.
जय हो महादेव महादेव.
हर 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 हर. हिमालयामध्ये वरात आली आणि भोले बाबांचा मंगल विवाह सोहळा या ठिकाणी साजरा होत आहे. चला भोले बाबा पार्वती मैया उभं करा, अंतरपाट धरा, मामा कंपनी या पुढे. चला धरा लवकर. इथं शॉल आहे, अंतरपाट घ्या. ज्यांना या ठिकाणी आहेर जमा करायचे असतील, हा तुमच्याकडे भूत येणार आहे, भूत झोळ्या घेऊन येतील तुम्हाला. भूतांना आहेर द्यायचा असेल भोले बाबाच्या लग्नात ही शाल घेऊन जा. भोले बाबांचा या ठिकाणी मंगल विवाह सोहळा या ठिकाणी संपन्न होतो आहे. आज या विवाह सोहळ्याकरता प्रमुख उपस्थिती आदरणीय परमपूज्य महंत एक हजार आठशे स्वामी रघुनाथ गिरीजी महाराज बाबांची प्रमुख उपस्थिती आज या विवाह सोहळ्याकरता उपस्थित आहे. चला भोले बाबाला उभा करा, भोले बाबा उभे राहा, वरती तोंड करा, इकडे तोंड करा, स्टेजकडे समोर. अंतरपाट धरा, मामा कंपनी. चला चला, गुरूंचं आगमन झालेलं आहे. हिमालयामध्ये भोले बाबांच्या विवाह सोहळ्याकरता आलेल्या सर्व पाहुणे मंडळींनी स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. सगळ्यांनी लग्न लागल्यानंतर जेवण केल्याशिवाय कोणी जायचं नाही. गुलाबजामुन आहे, रसगुल्ला आहे, बालुशाही आहे, लाडू चिवडा भरपूर आहे, जिलेबी सुद्धा आहे, पण आपल्या घरी गेल्यावर खायचं, इथं कोणी मागायचं नाही. चला भोले बाबांच्या चतुर्थी. चला अंतरपाट धरा है ना. चला. श्री गणनायक गजमुखा मोरेश्वरा सिद्धिदा बल्लाळो मुरुडं विनायक महा चिंतामणि लेण्याद्रि गिरिजात्मका सुवरदा विघ्नेश्वरा ओझर ग्राम जनसंस्थितो गणपती कुर्यात् सदा मंगलं वधवर्यो शुभं भवतु शुभलग्न सावधान
शुभमंगल सावधान सावधान शुभमंगल सावधान.
सावधान शुभ मंगल सावधान सावधान शुभ मंगल सावधान.
कन्या बागडली परी करी मायची आठवण.
ओ टाका अक्षदा प्रेमान शुभ मंगल सावधान. टाका
दुडू दुडू धावयाची
दुडू दुडू धावयाची
छकुले अंगणात.
छकुले हे अंगणात
आज पित्याची ही माया
आज पित्याची माया
तिच्या वसंडे नयनी.
पिता ओसंडे नयनी.
छोट्या भावासाठी गणपतीचा कलावो दावोनी.
टाका अक्षदा प्रेमान शुभ मंगल सावधान.
अक्षदा
टाका अक्षदा प्रेमान शुभ मंगल सावधान.
माय दुरोनी पाहते
माय दुरुनी पाहते
घाली तुळशीला पाणी.
घाली तुळशीला पाणी.
आठवता बालपण
आठवता बालपण
अश्रू दाटले नयनी.
अश्रू दाटले नयनी.
माया पाजरली तिचे डोळे पुसते पदरान.
पुसते पदरान. टाका अक्षदा प्रेमान शुभ मंगल सावधान.
आज मंगल या दिनी
आज मंगल या दिनी
डोळे अक्षदा पडती.
दोही अक्षदा पडते.
बंधू बहिणीची माया
बंधू बहिणीची माया
तिजला हो रडविती.
तिजला ओरडवेते.
सुखे ठेव वधूवरा देवरायासी मागन. टाका अक्षदा प्रेमान शुभमंगल सावधान.
टाका प्रेमाना
गंगा सिंधू सरस्वतीच्या यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया
चर्म
चर्मण्यगती वेदिका श्रीप्रा वेत्रवती महासुर नदी ख्याता जया गंदकी पूर्णा पूत जले समुद्र सरिता कुर्या सदा मंगलम वधूवर्यं शिवं भवतु सावधान.
आले लग्न घटे समीप नवरा घेवोनिया वाघरा गृहाप्ती मधुपर्क पूजन करा अंतरपटा ते धरा दृष्टादृष्ट वधुवरान करिता दोघे करावे उभे वाजंत्री बहुगलबलान करणे कोर्या सदा मंगलम वधूवर शुभं भवतु शिवलग्न सावधान. नऊ विश्वलग्न मुहूर्त प्रवर्तते सावधान. अकरा विश्वलग्न मुहूर्त प्रवर्तते सावधान. लक्ष्मी नारायण चंदन की जय सावधान. पार्वती परमेश्वर चंदन की जय सावधान. वाजंत्री सावचित्त सावधान. वऱ्हाडी सावचित्त
सावधान.
तदेव लग्न सदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्या लक्ष्मीवता देव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते त्रिगृहं स्मरा. शिवशंकर भगवान की जय हो. क्या बात है.